Dachkyabaaz.
तर ह्यो काय विषय आहे, सकाळ सकाळी मी गेलेलो दादांच्या घरला. दादा म्हणजे आपले गणेश होणारे फोटोग्राफर. त्यांच्या घरी गेलेलो कारण एक खतरनाक व्यक्ती आलेली, तिला पण भेटायचं होतं. मग गेल्या गेल्या आधी आरशात म्हटलं बघून घेऊया आपलं तोंड. सगळ्यांच्या पुढे जायचं आहे म्हटल्यावर जरा टापटीप गेलंच पाहिजे की. दादांचं घर आतनं एवढं खतरनाक आहे का नाही, सगळीकडे जिकडे तिकडे तुम्हाला फोटोग्राफीच्या फ्रेमच दिसतील. हे दादांचं वडील आहेत बघा, एक नंबर स्वभाव आहे. घर छोटं आहे पण घरातल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर दादांनी काम केलंय. इथनं आम्हाला सगळ्यांनी जायचं होतं डायरेक्ट शिरसटवाडीला, कारण पाहुणेसनी पण फिरवून आणायचं होतं. आता पाहुणा कोण आहे तुम्ही बघाच, ओळखलं का याला? ह्यो आहे वराडी मुलगा. आता काय काय नाव हे पहिल्यांदाच ऐकलं असेल. ह्यो कार्यकर्ता नागपूरवरनं यवतमाळवरनं ह्यो आपल्याकडे आला एवढ्या लांबनं, कशाला तर एक्सप्लोर करायला. आल्या आल्या पवन चक्क्या बघूनच भीर झालेला. ऐका काय म्हणतोय.
एकदम भारी वाटायला, म्हणजे एकदम म्हणजे माइंड ब्लोईंग.
टॉपचा विषय.
टॉपचा विषय. पहिल्यांदा पवन चक्की पाहतो राहिला.
प्रसादला म्हटलं पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त. असं खतरनाक गोष्ट दिसल्यावर काहीतरी म्हणता तुम्ही असं काय?